राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब व शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांच्या सहकार्याने शिवसेना महानगर प्रमुख प्रविण बंटी तिदमे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश मिळत प्रभाग क्रमांक चोवीस मधील नवीन सिडको येथील हनुमान चौक मंदिर ते अग्रवाल तेल सेंटर पर्यंतच्या रस्त्याचे काँक्रिटीकरणाच्या कामासाठी भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अंतुना पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे.
या रस्त्याच्या काँक्रिटीकरणामुळे नागरिकांनी सुलभ वाहतूक व्यवस्था उपलब्ध होणार असून परिसरातील पायाभूत सुविधांच्या विकासाला चालना मिळणार आहे.
गेल्या कित्येक वर्षापासून, पंचवीस वर्षापासून लोकांची मागणी होती की येथील रस्ते जे आहेत किंवा पावसाळी गटर असेल, कॉन्क्रीट रस्ता असेल, या सर्व किंवा मलनिस्सारण असेल, या सगळ्या गोष्टींची आवश्यकता येथे होती. पण गेल्या कित्येक दिवसापासून ज्या काही समस्या प्रलंबित होत्या त्या माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय दादाजी भुसे साहेब असतील, यांच्या प्रयत्नातून व यांच्या सहकार्याने आपल्याला नगर विकासमधून चांगला असा निधी प्रभाग चोवीसमध्ये उपलब्ध झाला आहे. आपण बघू की नाशिक शहरात कुठेच कामं चालू नाही, फक्त प्रभाग चोवीसमध्ये आपल्या कामं चालू आहे. आणि आपण जर बघू की एवढ्या मोठ्या स्वरूपात जो काही निधी आपल्याला दिला शिंदे साहेबांनी आणि दादा भुसे साहेबांनी, तर मी त्यांचे प्रथम आभार मानतो.
आणि आज येथे जे काही सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, सर्व मित्रपरिवार असेल, हनुमान मित्रमंडळ सर्व पदाधिकारी कार्यकर्ते असतील, त्यांचे सुद्धा आभार मानतो, सर्व माता भगिनींचे आभार मानतो की आपण जो काही आशीर्वाद दिला त्यामुळे सगळे शक्य झालं. कारण आपल्या सिडकोतला एक माणूस आज महानगर प्रमुख सुद्धा झाला आहे पक्षाचा, ते सगळं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे झालं. मी एवढंच सांगतो की हा रस्ता एकदम उत्कृष्ट असा कॉन्क्रीट रस्ता होईल. आपण बघू की आतापर्यंत जेवढे काही कॉन्क्रीट रस्ते होत आहे, कुठलाही रस्ता त्याला नाव ठेवता येईल असा कुठलाही रस्ता नाही. सगळे रस्ते चांगल्या पद्धतीचे व चांगल्या दर्जाचे आपण बनवले व इथला रस्ता सुद्धा एकदम चांगला होईल. यानंतर आपले राहुल भाऊ निर्भुवन आहेत, त्यांच्या इथला सुद्धा रस्ता आपण कॉन्क्रीट करतो आहोत. त्यानंतर ज्या काही मलनिस्सरण आहे, मलनिस्सरण लाईन इथल्या भरपूर प्रलंबित आहेत, ड्रेनेज लाईन, तर त्या लाईन सुद्धा आपण आता लवकरात लवकर त्या सुद्धा बदलण्याचं काम आपण सुरुवात केली आहे. आतापर्यंत दोन तीन गल्ल्यांमधल्या लाईन बदलून झाल्या, ज्या प्रलंबित बाकीच्या लाईन राहिल्या आहेत त्या सुद्धा लवकरच त्याला निधी उपलब्ध करून त्या सुद्धा लाईन आपण सगळ्या नवीन टाकून देऊ. त्यानंतर पाण्याचा प्रश्न आहे, तर पाण्या प्रश्नासंदर्भात त्या दिवशी बाळासाहेब होते, बाकी सगळे आपले सहकारी त्या दिवशी होते, किरणदादा होते, किरणदादांचे भाऊ होते. आपण त्या दिवशी त्या सर्व अधिकाऱ्यांना बोलवलं व नवीन जी काही एक लाईन मंजूर झाली आहे त्यामध्ये सर्व नवीन लाईन टाकून जो काही पाण्याचा प्रश्न आपल्याकडे सध्या उपस्थित झाला आहे, कृत्रिम पाणी टंचाई यांनी तयार केली आहे, तर ती सुद्धा दूर करण्याचं काम लवकरच तुम्हाला करण्यात येईल व या प्रभागाचा पूर्ण हेवा हा नाशिकला नाही तर महाराष्ट्राला वाटेल असं काम आपण उभं करू, अशी सगळ्यांच्या वतीने मी तुम्हाला सगळ्यांना गवाही देतो. सी सी टी व्ही असतील, आपण बघू की अशा काही गोष्टी आहे का ज्या कोणी केल्या नाही, तर सी सी टी व्ही सुद्धा आता आपल्यापर्यंत बत्तीस चौकामध्ये आपले बसवून झाले. राहिलेल्या चौकांमध्ये सुद्धा आपण लवकरच त्याला निधी उपलब्ध करून प्रत्येक चौकामध्ये सी सी टी व्ही आपण बसवतोय की भविष्यात कुठलं चुकीच्या काही घटना ज्या असतील त्या होता कामा नये. आमच्या माता भगिनी या बिंदास रात्री असो दिवसा असो त्यांना वाटेल तेव्हा घराबाहेर फिरू शकतील रस्त्याने, असं सगळ्या गोष्टी आपण त्यांना उपलब्ध करून देऊ. आणि निश्चित आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद यापुढे असेच राहू द्या असं सगळ्यांना विनंती करतो. आज सर्वजण इथे उपस्थित झाले त्याबद्दल सगळ्यांचे परत एकदा मनस्वी आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या भूमिपूजन सोहळ्याला भाजप सिडको मंडल अध्यक्ष प्रविण मोरे, शिवसेना उपमहानगर प्रमुख राजेंद्र मोहिते, अवजड वाहतूक सेनेचे जिल्हा प्रमुख स्वप्नील पांगरे, युवा सेना राज्य विस्तारक श्रेयस शुक्ला, उपजिल्हा प्रमुख शंकर पांगरे, विभाग प्रमुख विजय लहामगे, अविनाश पांगरे, सागर पांगरे, शाखा प्रमुख आदित्य माळी, तसेच विशाल शर्मा, संजय आहिरे, राजेंद्र धीवर, गणेश बोराडे, किरण आहेर, कुणाल त्र्यंबके, अनिकेत वाघ, बाळकृष्ण जोशी, संजय धुरी, अमोल यादव, मिलिंद भडकणे, रमेश अमृतकर, प्रशांत चौधरी, विशाल शर्मा, सागर दंडगव्हाळ, बबलू चव्हाण, नानू मोहिते, शुभम वेताळ, काशीनाथ चौधरी, प्रशांत अग्रवाल, लेलेबाई भडकणे, मंगला लुल्हे, संगीता पवार, सुप्रिया तेलंग, रोहिणी गायकवाड, पूजा जाधव, संगीता मराठे, अश्विनी गोणेश्वर, राजेंद्र बोर्डे, विक्की मानकर, प्रकाश काळे, कृष्णा जोगडेकर, हेमंत अग्रवाल, सचिन पाटील, राजू धुरी, राजेश आहेर, सतीश दरेकर, विनायक त्र्यंबके, संजू आहिरे, मनीष परदेशी, स्वप्नील परदेशी, पौर्णिमा गौडी, सविता तरोडे, सरला इंगळे, पुष्पांजली तरोडे, गायत्री गौडी, आरती कोरगावकर, जयश्री त्र्यंबके, शकुंतला गौडी, सीताबाई आहेर, संतोष घोडके आदींसह शिवसेना पदाधिकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पंचवीस वर्षापासून हे काय सिडकोमध्ये अजिबात रस्ते इतकी इतकी रस्त्याची इतकी वाईट परिस्थिती होती, पण तीन तीन चार चार प्रतिनिधी निधी असून त्यांच्या डोक्यात काय येऊ नये, हे रस्त्याचे कामं केले पाहिजे. हं, डा कमीत कमी डागडुजी तरी करायची, डागडुजी सुद्धा करायला तयार नाही ते. आणि बंटी भाऊ न बोलता आपण त्यांच्याकडे मागणी पण केली नाही, पण स्वतःहून रस्त्याचे कामं केले, लाईटचे कामं केले, न बोलता आपले स्ट्रीट लाईट टाकले, कॅमेरे बसवले. असं बाकीच्यांना का सुचत नसे सु सुचवू नये यासाठी मी सांगतो, या सर्वांनी बंटी भाऊच्या पाठीमागे उभं राहा. आणि त्याला मागच्या वेळेस विजयी आघाडी इथून मिळाली आणि येणारी विजयी आघाडी आघाडी त्यांना इथूनच मिळणार, हे मी सर्वांसमोर सांगतो.
चोवीस आमचे नगरसेवक प्रवीण भाऊ चिदमे यांच्या हस्ते आता गेल्या पंचवीस वर्षापासून काही रस्त्याचं काम झालं नाही, ड्रेनेजचं काम झालं नाही, ते सर्व कामं आता बंटी भाऊ करताय आणि आता त्याचं समारंभ उद्घाटन पण झालेलं आहे. त्याबद्दल प्रवीण भाऊचे धन्यवाद. असंच आमच्या नगर विकासाचा असाच त्यांनी विकास करावा अशी आमची इच्छा आहे.
सिडको नगरीतील सर्व सुहृदांना अंतकरणपूर्वक नमस्कार. आपल्या सिडको नगरीची स्थापना एकोणावीसशे सत्याहत्तरमध्ये झाली आणि पहिल्या योजनेमध्ये सातशे एकवीस घरं या घरांमध्ये आम्ही राहायला आलो. त्या काळामध्ये इथं रस्ते, पाणी पुरवठा, शाळा, ड्रेनेज अशा कुठल्याही सुविधा नव्हत्या. परंतु कालप्रवाहामध्ये नगरपालिकेची महानगरपालिका झाली. हळूहळू सुधारणांचा ओघ सुरू झाला. प्रारंभी सिडको प्रशासन आणि महानगरपालिका या दोन भागामध्ये नागरिकांच्या पुढे प्रश्न होता की मागणी कोणाकडे करायची, परंतु सिडकोने सार्वजनिक सेवा सुविधा या महानगरपालिकाकडे हस्तांतरित केल्या आणि नंतर हा सगळा सुधारणांचा ओघ, नागरी सेवा सुविधा उत्कृष्टपणे आपल्याकडे येऊ लागल्या. परंतु हे येण्यासाठी केवळ प्रशासन पुरेसं नव्हतं, म्हणून नगरसेवक म्हणून लोकप्रतिनिधी तिथे जाऊन त्यांनी आपापल्या परिसराचा सुंदर विकास करणं अपेक्षित होतं. आणि त्या दृष्टीने चिरंजीव प्रवीणने निवडणूक लढवून आणि त्यावेळेस त्या निवडणुकीमध्ये सर्व नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि नाशिक महानगरामध्ये पहिल्या नंबरने त्याचा विजय झाला. परंतु त्या विजयाला साजेस काम करणं अपेक्षित होतं की त्याला जर नागरिकांनी एवढा प्रतिसाद दिला तर त्याने या नागरिकांची अपेक्षा पूर्ती करणं अपे अपेक्षित होतं आणि ते प्रत्यक्ष करून दाखवलं.
की आज सिडको नगरीमध्ये सगळ्या रोडचं सिमेंट सिमेंट कॉन्क्रिटीकरण सुरू आहे. ड्रेनेज लाईन व्यवस्थित झालेल्या आहेत, पाणी पुरवठ्यात सुधारणा झालेली आहे. म्हणजे आपल्या लोकप्रतिनिधीनं काय काम करावं त्याची मागणी करण्यापेक्षा लोकप्रतिनिधीनं स्वतःहून सगळ्या सुविधा समर्थपणे उपलब्ध करून देणं ही खूप मोठी उपलब्धी आहे. आणि नागरिकांना काय हवं याची जाणीव, याचा अभ्यास, याचं चिंतन करून वरती अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत चांगले संबंध ठेवून ज्या काळात नगरसेवक पद नाही अशा काळामध्ये या सुविधा समर्थपणे नागरिकांसाठी राबवल्या जातात, याच्यासारखी दुसरी नवलाईची गोष्ट नाही. आणि म्हणून चिरंजीव प्रवीण हा त्याचे सगळे मित्र, आपण सर्व नागरिक सदैव त्याच्या पाठीशी आहात. म्हणून सिडको नगरीचा हा सर्वांगीण विकास आणि उत्कर्ष जोमाने होतो. धन्यवाद.
नवीन सिडको परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी हे काम महत्त्वपूर्ण ठरणार असून नागरिकांच्या दीर्घकालीन मागणीची पूर्तता यानिमित्त झाली आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.